नमस्कार यूट्यूब मंडळी, गेल्या काही दिवसांपासून अनेक मराठी कलाकार लग्नबंधनात अडकत आहेत. प्रथमेश परब, तितिक्षा तावडे, गौतमी देशपांडे असे अनेक कलाकार लग्नबंधनात अडकले आहेत. अशातच मराठी टेलिव्हिजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली साळुंखेने साखरपुडा केला आहे. सोनालीचे साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. सोनाली साळुंखेने महाराष्ट्रातील धुळे शहरात साखरपुडा केला आहे. सोनालीने हातातील साखरपुड्याची अंगठी दाखवत साखरपुड्याचा फोटो सर्वांसोबत शेअर केला आहे. सोनालीच्या होणाऱ्या नवऱ्याबाबत सविस्तर माहिती उपलब्ध नाही. सोनाली गेल्या अनेक वर्षापासून मनोरंजन विश्वात कार्यरत आहे. तिने रंग माझा वेगळा, गाथा, नवनाथाची, विघ्नहर्ता गणेश अशा मालिकांमध्ये अभिनय केला आहे. सोनाली सध्या सोनी मराठीवरील छोट्या बयोची मोठी स्वप्न मालिकेत अभिनय करत आहे. या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री विजया बाबरने साखरपुड्याबाबत सोनालीचं अभिनंदन केलं आहे. सोनाली मनोरंजन विश्वात मालिकांमधून विविध भूमिका साकारून ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करते. साखरपुड्याबद्दल अनेक चाहत्यांनी आणि कलाकारांनी सोनालीचं अभिनंदन केलं आहे.